हे गुरु महाराज काय नामाची म्हातारी कशी काय? ज्ञानदेव पुषे निवृत्तीशी चाड आणि गगनाहुनी वाढ नाम आहे. ते म्हणले ज्ञाना तुला सांगू का खरं? म्हणले सांग ना. अरे एकच नाव आणि आकाशापेक्षा मोठं आहे म्हणले. म्हणले ते कसं काय? आ त्याचा उद्धारच तेवढा करतोय म्हणले. ते नाम तू जर एक बार तोंडात घेतलंस तर आकाशापेक्षा मोठं नाव तुझ्या तोंडात घेतल्यावर मग आकाश मोठं झालं का तोंड मोठं झालं? तोंडच मोठं झालं ना. पण जे घेतच नाही त्यांच्या तोंडाला म्हणले डुकराच्या तोंडात आणि त्या तोंडात काही फरक नाही, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
करिता श्रीरामाचे ध्यान श्रीरामे पावन होय माना, श्रीरामे चित्त पावन करिता चिंतन रामाचे.
रामाचं चिंतन केलं आणि ध्यान लावलं आणि एक बार कथा ऐकली की पुन्हा पुन्हा यावं वाटतं, पुन्हा पुन्हा ऐकावं वाटतं, पुन्हा वाटतं कुठेतरी जावं आणि ऐकावाच ह्या देवाची कथा. असं रामाचं चिंतन आहे, अशी रामाची कृपा त्या भक्तावर होत असती.
सांडोणी प्रपंचाधी श्रीरामे निश्चय धरिता बुद्धी, ते ते झाली विपरीत विधी, स्वय समाधी होऊन टाके.
हा समधी प्रपंचातली बुद्धी समधी सोडून दिली महाराज आणि सारखं देवाचं चिंतन ध्यान लावायला सुरू केलं. चिंतन करता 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 लगेच माणसाला ध्यान लागत असतं आणि ध्यान लागलं की पुन्हा समजायचं त्या केल्यातून जर दुसरं काय देवाशी दुसरं काय प्राप्तच होत नाहीये, असा तो भाग होतोय असं गावबा काका सांगू लागले.
येथे अभिमानाचे चिन्ह स्वयची पालटे आपण, सांडोणी या देहाभिमान स्वय रघुनंदन होऊन टाके.
हा त्याचा अभिमान बाबा ते गरजच नाही महाराज. अभिमाने नाडीला आणि तुका म्हणे वाया गेला. मोकळ्या अंतकरणानं देवाचं चिंतन करून देवाला शरण जावं लागत असतं. मग त्या मोकळ्या अंतकरणावाल्याला देव निश्चित पावन झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याची मन कामना पूर्ण केल्याशिवाय राहत नाही असं गावबान सांगायला सुरू केलं आहे.
आगाध श्रीराम महिमाने मनची होऊन याऊन म्हणना, चित्त होय चैतन्य गण बुद्धी ते ध्यान
उन्मन.
हा आगाध श्रीराम लय भयंकर मोठी रामाचा महिमा आहे बरं का.
समाधी.
अहो माझं मन सारखं भटकत पडत होतं कुंकड बी, पण आता उन्मनी त्याला नावाची अवस्था मनाला झाली. उन्मनी म्हणल्याच्या नंतर कुंकडच जायचं नाही महाराज, अजिबात नाही. आधी आवरी आपले मन मनापाठी मिळे मान आणि मग आपोआप येतंय धन. पैशाच्या मागे लागायची तर गरजच नाही ना महाराज त्या माणसाला. मन अजिबात इकडं तिकडं करीतच नाही, जाग्यावर राहतं आणि त्या देवाच्या पायाला लागतंय. अशी श्रीरामाची कृपा आहे, त्याला राम म्हणायचंय असं गावबा म्हणतात.
अहम तेची आपण होऊन ठाके संपूर्ण, एका जनार्दना चरण लागवी पूर्ण श्रीराम.
हो, अहंतेचं असणारं जे काय अहंता आली त्याच्याकडे तिथं श्रीराम येतो. एखाद्या टायमाला त्या भक्तामध्ये अहंता येते ना, मी इतक्या दिवस झालं देवाचं चिंतन करतो म्हणूनच माझे काम व्हायला लागले, माझं असं व्हायला लागलं. तितक्यामध्ये भगवान श्रीराम स्वतः येतात आणि त्याला चांगली चेतना देऊन त्याच्यातून बाजूला काढतात अहंतेमधून. अशी श्रीरामाची कृपा आहे. असं गावबा आणि नाथ महाराजाकडे गेले. नाथ महाराज जनार्दन स्वामीकडे गेले, आपल्या गुरुमाऊलीकडे. म्हणले महाराज काय कथा गोड होती? म्हणले गोड कशाहून म्हणतोस, तुला कशी काय गोड लागली? अरे कथेतली मला चौक कळाली, मी कथा ऐकल्यामुळं या कर्मकांडी जन्मा लोकांमधला माझा देह याचा उद्धार होणार आहे. ह्याला गोड म्हणायचंय महाराज, नाही तर काय काय खाऊन बघायची काय कथा. हा नक्की माझा देह एवढा पापिष्ट कर्मकांडामध्ये आलेला आहे, तो माझा देह पवित्र झाल्याशिवाय राहायचा नाही, आज झालाच असं ते गावबा म्हणू लागले.
पुढे अयोध्येचे गमन श्रीरामाचे अभिषिंचन सुरस कथा तिघान श्रोती अवधान मद द्यावे.
हा नाथ महाराज आपल्या जनार्दन स्वामीकडे गेले आणि हात जोडून विनंती करू लागले, महाराज मी तुम्हाला शरण आलो म्हणले आपल्या गुरुमाऊलीला. म्हणले का आलात शरण? आता पुढची जी काय आता एवढी ही कथा गोड होती पण शरण येण्याचं कारण आहे. पुढची कथा असणारी राम आता अयोध्येला जाणार आहे आणि अयोध्येत भगवान रामचंद्राचा अभिषेक, राज्य अभिषेक होणार आहे. दुसरा कोणता नाही बरं का, राज्य म्हणजे राज्य त्यांना रा द्यायचंय, राजाच्या गादीवर त्यांना बसवायचंय. ही कथा फारच गोड आहे, ह्या आताच्या ऐकलेल्या कथापेक्षा भयंकर गोड आहे. आणि ती कथा लगे आताच होणार आहे. आणि मग ती कथा जर तुम्ही मला सांगितली ना तर मला असं वाटतं बरं का माझा अजून निश्चितच उद्धार होईल. बरं अजून डबल कसं काय उद्धार होईल? पुन्हा लक्ष चौऱ्याऐंशी येऊनी आणि कोटी कोटी फेरा. एक बार कुत्र्याच्या जन्माला गेलं लक्ष चौऱ्याऐंशी जीव आहेत महाराज, आणि लक्ष चौऱ्याऐंशी जीवाला जावं लागतं.
एक एक येऊन कोटी कोटी फेरा.
आणि त्याच्यातून एक बार कुत्र्याच्या जन्माला आलं की कोठी बाऱ्या जन्माला जावं लागतं या. आणि ते ही कथा ऐकल्याच्या नंतर तो फेरा मला करायची गरज अजिबात नाही, डायरेक्टिंग डायरेक्ट. आणि मला तिथलं पुण्य संपलं की माणसाचा जन्म प्राप्त होणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो महाराज, सांगा ना मला जरा पुढची कथा आणि ऐकू द्या, माझा उद्धार होऊ द्या, असं नाताने बोलायला सुरू केले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे एका कार्तिकाय सौमित्री जानकी समाधान नाम द्विसप्ततिमाध्याय गोडाय.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभो रामचंद्र भगवान की जय.
ऐका बाबा.
चला उठायचं काम.